नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये ना बेडशीटला म्हणजे आपली साधी जी बेडशीट असते ना त्या बेडशीटला इलॅस्टिक ल कशी लावायची तेच मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर हा फायनल रिझल्ट होता बेडचा. आणि चला आता वेळ न घालवता आपण बघूयात. आणि त्यासाठी सगळ्यात पहिलं मेन म्हणजे भरपूर मोठी अशी बेडशीट घ्यायची. अगदी छोटीशीच बेडशीट घेतली आणि त्याला तुम्ही इलॅस्टिक लावलं आहे असं अजिबात नाही. बेडपेक्षा म्हणजे तुमची जी मॅट्रेस किंवा गादी असेल गादीपेक्षा मोठी बेडशीट पाहिजे. तर सगळ्यात आधी मॅट्रेस साईडला काढून घ्या, जमत नसेल तर मी तरी डायरेक्ट ह्याच्यावरतीच उलटी बेडशीट आतरायची आपल्याला. सरळ बाजू खालच्या साईडला गेली पाहिजे आणि उलटी सुलटी म्हणजे आता बघा माझं कसं आहे, मध्ये ग्रीन येतं आहे, दोन्ही साईडला व्हाईट येतं आहे, त्याच्यामुळे मला समजतं आहे की मिडल पॅड कोणता आणि साईड कोणता. त्याच्यामुळे बघा मी अशा प्रकारे टाकली. तुम्हालासुद्धा अशा प्रकारे व्यवस्थित बेडशीट टाकायचे आहे. आणि जो आपली गादी आहे ना गादीच्या खाली गेलं पाहिजे, म्हणजे गादीपासून खाली आपली जास्त लांब अशी बेडशीट पाहिजे, अगदी प्रॉपर गादी एवढीच आहे तर मग त्याला इलॅस्टिक नाही लावता येणार. गादीपेक्षा आपल्याला थोडीशी लांब पाहिजे. हे बघा खाली जी उंची असते ना गादीची, खालच्या साईडनी सात इंच सहा इंच, ती त्याच्याही आपल्याला दोन इंच खाली घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे तुम्ही घालून बघू शकता की असं आतमध्ये गादीच्या खाली गेलं पाहिजे, एवढे आपल्याला बेडशीट मोठी लागणार आहे. आणि सरळ बाजू मी जसं सांगितलं तसं आतमध्ये आहे. तर आता काय करायचं, इथून जेवढं पण जास्त होतं आहे ना, पहिल्यांदा ही बेडशीट थोडीशी जास्त लांबीला आहे, रुंदीला तर माझा बेड जेवढा आहे ना तेवढी बरोबर होती, पण लांबीला जास्त होती. त्याच्यामुळे आता मी पहिल्यांदा जी लांबीची बेडशीट आहे ना ती कट करणार आहे, जेणेकरून मला त्याच्यातून पिलो कवर बनवता येतील त्यासाठी. आणि उशांचे कवर कसे बनवायचे याचासुद्धा व्हिडिओ मी लवकरच चॅनलवर अपलोड करेन. शूट करून ठेवला आहे, फक्त एडिट करायला वेळ नसतो त्याच्यामुळे ते राहून जातं आहे. तर हे बघा आता मी जे एक्स्ट्राचं होतं ना लांबीला कट करून घेतलं आणि जेवढं पाहिजे त्याच्यापेक्षा मी दोन दोन इंच जास्त ठेवलं आहे. तुम्ही प्रॉपर जेवढी गादीची उंची आहे ना तिथपर्यंत घेतलंच तरीसुद्धा होऊन जाईल. पण मला असं वाटत होतं की ही कॉटनची बेडशीट आहे तर धुतल्यानंतर आकसेल म्हणजे कमी होईल, छोटी पडेल, त्याच्यामुळे मी थोडंसं वाढवून घेतलं आहे. आणि आपण घरी बनवतो आहे त्याच्यामुळे थोडंसं वाढवून घेतलं तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. गादी जेवढी उंचीला आहे ना त्याच्यापेक्षा एक ते दीड इंच माझी जास्त असेल साधारणतः. तर आता सगळ्यात पहिलं काय करायचं बघा, जी आपला ही जी कोपरा आहे का नाही हा असा तिरका पकडायचा आपल्याला, म्हणजे त्याचा कोना जो असतो ना बेडशीटचा तो कोना आपल्या हातात आला पाहिजे, एवढंच लक्षात घ्यायचं. हे बघा असा हा कोना आहे ना हातात आला पाहिजे आणि त्याचा असा इथं त्रिकोण तयार करायचा. त्रिकोण तयार करून ना सीधी लाईन मारायची सरळ. हे बघा जसं मी इथं दाखवते ना, तुम्ही डायरेक्ट पट्टीनं लाईन ड्रॉ केलीत काहीच प्रॉब्लेम नाही. इथं तुम्हाला दिसावं यासाठी मी इथं पेन वापरला आहे जेणेकरून तुम्हाला समजावं. हे बघा अशी तिरकी लाईन ड्रॉ करायची आणि ही लाईन चारही कोपऱ्यावरती करायची आहे.
उलट्या बाजूनी करायची आहे, सरळ बाजूनी नाही. आणि जी लाईन आपण ड्रॉ केली होती ना तिथूनच शिलाई मारून घ्यायची आणि जास्तीचा कपडा असेल तो कट करायचा. हे बघा मी जास्तीचा कपडा कट केला. धागे निघत असतील तर असं फोल्ड करून तुम्ही इथं शिलाई कव्हर करू शकता किंवा मग ओव्हरलॉक केलं तर काहीच प्रॉब्लेम नाही. पण शक्यतो कॉटनच्या कपड्याचे जास्त असे काही धागे निघत नाही. गरज नव्हती पण मी तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी इथे असं करून दाखवले. आता सेम ह्याच प्रकारे मी चारही कोपऱ्यावरती ना अशी शिलाई मारून घेणार आहे आणि चारही कोपरे आपले रेडी करून घेणार आहे. चारही कोपरे रेडी झाल्यानंतर पहिल्यांदा एक फोल्ड करायचं आणि त्याच्यानंतर दुसरा फोल्ड करायचं. तुमच्या बेडशीटला, काही जणांच्या बेडशीटला ऑलरेडी एक फोल्ड असतो, त्यांनाही दोन दोन फोल्ड करायची गरज नाही, डायरेक्ट एकच फोल्ड करायचा. इथे धागे निघत होते तर मी इथं दोन फोल्ड केले आणि फोल्ड केल्यानंतर हे जे अंतर आहे ना ते तुमचं इलॅस्टिक आतमध्ये जाईल एवढं पाहिजे. मग तुम्ही ते किती अगदी बघा छोटं पतलंसुद्धा इलॅस्टिक असतं, रस्सीसारखं पण इलॅस्टिक असतं एक, त्याच्यानंतर थोडं पाच इंचाचं असतं, पाव इंचाचं असतं, पावणे एक इंचाचं असतं, एक इंचाचं असतं, दीड दोन असं इलॅस्टिक राहतं. तुम्ही सगळ्यात छोटी स्मॉल साईज जर वापरली ना, जी लांब असते बघा, मास्क वगैरे आपण यूज करतो तर मास्कला जी असते ना ते वापरलं तर बेस्टच आहे, किंवा हाफ इंचाचं जास्त ते वापरा. मी सुद्धा इथं हाफ इंचाचं वापरले. तर मी जिथून स्टार्ट केलं होतं त्याच्या थोडंसं जवळ आल्यानंतर शिलाई बंद केली आणि थोडासा ओपन पार्ट ठेवला आहे जिथून मला इलॅस्टिक आतमध्ये टाकायचं आहे. तर आता काय करायचं, ही जी मॅट्रेस आहे ना तिची उंची बघायचं किती आहे. जेवढी उंची येत असेल ना तेवढे ह्या कोपऱ्यापासून आपल्याला पुढच्या साईडला मार्किंग करायचे आहे. मॅट्रेसची जेवढी उंची ती तेवढं, हे बघा इथपर्यंत असं मार्क करायचं आणि त्याच्यानंतर इकडच्या साईडने सुद्धा तिथंच मार्क येणार आहे. इकडच्या कोपऱ्याने करा नाहीतर इकडच्या, तेच मार्किंग येणार आहे. आणि आता ही जी मार्किंग आहे ना ती चारही कोपऱ्यावरती आपल्याला करायची आहे, किंवा अंदाजे तुम्ही तेवढं मार्जिन पकडत सरळ चारही कोपऱ्यावरती आपल्याला हे असं चौकोन सॉरी आयताकृती लाईन ड्रॉ करायची आहे. हे मॅट्रेस चौकोन नाही आहे, थोडीशी लांब आहे. सा सिक्स बाय सेवनचा हा ही मॅट्रेस आहे. तुमची मला वाटते काही जणांची सिक्स बाय सिक्स असते, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम येत नाही. पण हिच्यामध्ये मला खूप प्रॉब्लेम येत होता, बेडशीटच राहत नव्हती. हे बघा आता हे पूर्ण मोजायचं आपल्याला किती भरतं. या कोपऱ्यापासून पलीकडनं मी चालू केलं, इथे आल्यानंतर बघा लक्षात ठेवायचं, नाहीतर मग लिहून ठेवायचं किती भरतंय ते. त्यानंतर इकडचंही भरायचं, बघायचं आणि वरच्या साईडचंही बघायचं आणि पलीकडच्या साईडचंही, असं आपल्याला चारही बाजूचं एकूण किती येतंय बघायचं. आता बघा माझं सगळं जवळपास दोनशे चाळीसच्या आसपास जात होतं, म्हणजे असं पासष्ट, त्यानंतर असं पंच्याहत्तर, एकूण काय तर चारही लाईनीचं किती मीटर भरतंय ते तुम्हाला चेक करायचं आहे. जेवढा आपला हो चौकोनच म्हणते मी, तर चौकोन असेल तेवढ्याचं किती मीटर भरतंय ते चेक करायचं, त्याचं कॅल्क्युलेशन करायचं. बघा आता माझं जवळपास सगळं मिळून दोनशे पन्नास इंच भरलेलं आहे. दोनशे पन्नास इंच भरलं आहे तर मग साधारणतः जर तुमचं एक इंचाचं इलॅस्टिक असेल तर तुम्हाला दोनशे तीसचं इलॅस्टिक घ्यावं लागेल. आता माझे बारीक इलॅस्टिक आहे, जर तुमचं मास्कसारखं इलॅस्टिक असेल ना, मास्कला वापरता पण ते, तर तुम्हाला घ्यायचं आहे हे एकशे ऐंशी किंवा एकशे साठ घेतलं तरी भरपूर होईल. आणि जे मी वापरते ते अर्ध्या इंचाचं जर तुम्ही घेतलं असेल ना तर तुम्हाला घ्यायचं आहे एकशे पंच्याऐंशी नव्वदच्या आसपास किंवा पंच्याण्णव. म्हणजे बघा आता पूर्ण आपलं झालं होतं अडीचशे, त्याच्यातून आपण जवळपास साठ ते सत्तर इंच आपल्याला इलॅस्टिक कमी करायचं आहे. साठ इंच तर तुम्ही करायचंच करायचं आहे जर हे वालं वापरणार असाल तर. म्हणजे हे कसं असतं, जेवढं लांबेल तेवढं लांबतं. काही काही ना टाईट असतं, जास्त लांबत नाही. मग अशा वेळी तुम्हाला फक्त तीसच इंच कमी करायचं आहे. आणि त्याच्यामुळे मग हे जे वालं जे इलॅस्टिक आहे ना खूप लांबतं. आता जे आपण जागा ठेवली होती ना दोन लाईनची, म्हणजे दोन्ही शिलाईंच्यामध्ये थोडीशी जागा आपण ठेवली होती, तिथून आपल्याला ते पिन लावायची आणि हे इलॅस्टिक लावायला चालू करायचं आहे आतमध्ये. आणि माझी भरपूर मोठी बेडशीट आहे त्याच्यामुळे मला इलॅस्टिकसुद्धा भरपूर लागलं आहे. जवळजवळ एकशे ऐंशी से इंच एकशे ऐंशी इंच मी इथं वापरलं आहे. तर हे बघा दोन्ही बाजू मी बाहेर काढून घेतले आणि तिथं शिलाई करून आतमध्ये इलॅस्टिक टाकून द्यायचं, एवढंच काम आहे, जास्त काहीच काम नाही आहे. आणि आता ही बेडशीट आपण बेडला लावूया. मग आपली घरी केल्यामुळे पुरेपूर हाईट पुरेपूर मापाची झाली. आपण बाहेरून घेतो तिला ओढून ताणून आपल्याला इथे ॲडजस्ट करून बसवावी लागते, बसतच नाही. एका माणसाचं तर कामच नसतं, एकीकडून बसवलं की दुसरीकडून सटकते. पण आता ही बेडशीट तुम्हाला मी लावून दाखवते की एकच माणूस लावू शकतो, इतकी छान ही बसते. मला वाटतं आपण घरीच इलॅस्टिक लावलं तर जास्त चांगलं आहे. तुम्ही टेलरकडूनही लावून घेऊ शकता, एक पन्नास साठ रुपये दिले तर ते लावून देतील, सामान तुम्ही तुमचं नेऊन द्यायचं. म्हणजे माझ्याकडे सुद्धा आता आलेलं आहेत, माझा व्हिडिओ बघून माझ्या शेजारच्यांनी माझ्याकडे बेडशीट आणून ठेवलेले आहेत. तर आता इलॅस्टिक माझं राहणार आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडून साधारणतः एकशे वीस ते दीडशेच्या आसपास घेईन, कारण इलॅस्टिक पण हे काहीतरी पंधरा रुपये मीटर बहुतेक असं काहीतरी असतं. त्याच्यामुळे हे बघा किती इझिली लागलं गेलं ना, कुठून सटकत नाही, कुठून कितीही ओढलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही आहे, इतकं हे बरोबर लागलं गेलं इलॅस्टिक बघा. आणि एकटा माणूस घरी असेल ना तरी पण हे लावू शकतो, इतकं ते इझिली आपलं लागलं जातं. आता हे थोडंसं मी ना लॉंग घेतलं आहे, म्हणजे मोठी साईज घेतली, पण नेक्स्ट टाईम मी ज्यावेळेस धुईल ना त्यावेळेस ते परफेक्ट त्या मापाचं होऊन जाईल. ते दीड दीड इंच वाढवलं आहे ते बरोबर आकसणार आहे धुतल्यानंतर. आणि आता मी थोडीशी नीट करून घेते. आणि बघा किती छान असं वाटतंय ना, किती सुंदर असा लुकसुद्धा आला आहे बेडला. मेन म्हणजे जोपर्यंत तुम्ही धुवायला काढणार नाही तोपर्यंत त्याच्यावरती एक लाईन अशी गुढीसुद्धा येत नाही, जसंच्या तसं राहतं. मी ऑनलाईनसुद्धा घेतली होती, तिचा मला चांगला फायदा झाला, पण ती खूप छोटी पडते, खूप ओढून बसवावी लागत होती आणि बसतही नव्हती काहीतरी. तर बघा इथं माझी इथं बेडशीट लावून झाली आणि किती सुंदर दिसते. कसं वाटते तुम्हाला हे कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, पिलोज वगैरे कवर पिलो कशा बनवायच्या हे सगळं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. घरच्या घरीसुद्धा आपण लोकर आणून खूप छान अशा पिलो बनवू शकतो. आणि हे बघा किती छान झालं ना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला नसेल सबस्क्राईब केलं तर पटकन सबस्क्राईब करा. बाय.